jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव या ठिकाणी मंगळवार दिनांक बावीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे युवकाचे प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस तथा बोधेगावचे माजी ग्रामपंचायत सदस्य फैरोजभाई पठाण यांच्या निवासस्थानी भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला. मेहबूबभाई शेख यांचे बोधेगावात आगमन होताच फैरोजभाई पठाण यांच्या चाहत्यांनी मेहबूबभाई शेख यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करून फटाक्याची आतिषबाजी करत जंगी स्वागत केलं. यावेळी मातंग समाजाचे युवा नेते, सामाजिक कार्यकर्ते बन्सीभाऊ मिसाळ, मुस्ताक शेख, कय्यूम शेख, आयुब बागवान, युवा नेते बाळासाहेब भोगळे, पवन मिसाळ यांच्यासह आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील फत्याबाद येथे माजी सरपंच बाबासाहेब बाळाजी आठरे यांच्या घरी दोन दिवसापूर्वी रात्री दरोड्याचा प्रयत्न झाला. यावेळी त्यांची सून हर्षदा हिने आरडाओरडा केल्यामुळे दरोडेखोर पळून गेले, परंतु या महिलेने आपल्याला ओळखले असावे असा समज झाल्याने अज्ञात आरोपीने काल सायंकाळी हर्षदा व आठरे यांच्या पुतणीवर ॲसिड फेकल्याची घटना घडली आहे. यात दोघेही काही प्रमाणात भाजल्यात. या प्रकरणामुळे परिसरात घबराट पसरली आहे. पाथर्डी येथील उपजिल्हा रुग्णालयातील अपुऱ्या सुविधा आणि कार्यक्षमतेच्या अभावाच्या तक्रारीची दखल घेत राज्य मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष ए एम ब्रदर यांनी मंगळवारी अचानक पाहणी केली. सामाजिक कार्यकर्ते अनिल हरेर आणि शहानवाज शेख यांनी दाखल केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली आहे. राज्यभरामध्ये धरणापासून शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या सर्व चाऱ्या दुरुस्तीची मोहीम जलसंधारण मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आदेशाने सुरू झाली असून नेवासा तालुक्यात जेसीबीच्या साहाय्याने उस्थळ दुमला येथे मुळा पाटबंधारे अंतर्गत उपकार्यकारी अधिकारी अक्षय कराळे यांच्या उपस्थितीमध्ये चाऱ्या दुरुस्तीस प्रारंभ झाला. पारनेर तालुक्यातील निघोज येथील मळगंगा देवीच्या यात्रोत्सव सोमवारी उत्साहात सुरू झाला. हजारो भाविकांच्या नवसपूर्ती बागडगाड्याची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. नवसपूर्तीसाठी प्रसिद्ध असलेल्या निघोज येथील बागडगाडा मिरवणुकीचा सोमवारी महिलांनी आनंद घेतला. सुमारे तीस ते पस्तीस हजार भाविकांनी मळगंगा देवीचा जय जयकार करीत बागडगाडा मिरवणुकीत सहभाग घेतला.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोपरगाव तालुक्याच्या जिरायती भागातील गावात निळवंडे कालव्याचे पाणी पोहोचविण्यात येणाऱ्या अडचणी दूर झाल्या आहेत. निळवंडे कालव्याचे पाणी जिरायती गावात पोहोचविण्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या निळवंडे कालव्याच्या बोडखेवाडी पॉइंटपासून चर खोदण्याच्या कामास आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. त्यामुळे जिरायती परिसरातील रांजणगाव देशमुख, अंजनापूर, बहादरपूर आदी गावातील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण पसरलंय. पाथर्डी केंद्रीय लोकसेवा आयोगाने सन दोन हजार चोवीस मध्ये घेतलेल्या परीक्षेचा निकाल मंगळवारी दुपारी जाहीर करण्यात आला. यामध्ये नगर तालुक्यातील निंबळक येथे ओमकार राजेंद्र खुटाळे याने सहाशे त्र्याहत्तर क्रमांक मिळवला, तर पाथर्डी तालुक्यातील मुखेकरवाडी येथील ज्ञानेश्वर बबन मुखेकर यांनी सातशे सत्तावीसवा क्रमांक मिळवत घवघवीत यश मिळवला. जामखेड तालुक्यातील पिंपळगाव उंडा येथील महिला गीतांजली अश्रू उर्फ बाळू गव्हाणे या महिलेने शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. ही घटना घडण्या अगोदर या महिलेने मुलीला व जावई यांना फोनद्वारे मी आत्महत्या करीत असल्याची माहिती दिली होती. ही माहिती समजताच मुलगी व जावई घटनास्थळी आले असता ही महिला शेतातील एका झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आली असता या महिलेला जामखेड येथील ग्रामीण रुग्णालयात आणले असता ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर युवराज खराडे यांनी या महिलेचे शवविच्छेदन केले. या महिलेने आत्महत्या का केली याची माहिती अद्याप समजू शकलेली नाही. खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंजाड यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा पुढील तपास police constable R K Sayyad करत आहेत. श्रीगोंदा येथील शेख मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्टची नोंदणी मुस्लिम वक्फ बोर्डाने रद्द करावी अशी मागणी करून संत श्री मोहम्मद बाबा यांचे वंशज आमीन शेख यांनी मंगळवारी जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज केला आहे. तसेच याबाबत मंगळवारी आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन निवेदन दिले. पारनेर तालुक्यातील रांधे येथील श्री हरिवाडीत मंगळवारी पहाटे पाच वाजता शेतातील विद्युत पंप बंद करण्यासाठी गेलेल्या सुरेश पंढरीनाथ आवारी यांच्यावर बिबट्याने हल्ला केलाय. या हल्ल्यात आवारी गंभीर जखमी झाल्यात. जिल्ह्याची खबरबातमध्ये ते थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.